9 जूनची सकाळ. काही कुत्रे एका गटारातून मांस खेचून काढत होते. एका व्यक्तीनं ते दृश्य पाहिलं आणि त्याचा थरकापच उडाला. त्यानं थेट पोलिसांत फोन लावला. इथं एक डेड बॉडी आहे असं त्यानं फोनवर सांगितलं. पोलिसांनीही तत्काळ घटनास्थळी धाव घेतली, बॉडी ताब्यात घेतली आणि तपासाची चक्र फिरवली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी 4 जण पोलीस स्टेशनला आले आणि त्यांनी खून आपण केल्याचं सांगितलं. थोडक्यात काय तर केस क्लोज, कारण खून झाला आणि त्याला मारणारे मारेकरीही सापडले होते. ही घटना आहे साऊथमधली आणि तुम्हाला माहिती आहे की साऊथमधली कोणतीच गोष्ट सरळ नसते, त्यामुळे यातही एक मोठा ट्विस्ट आहे. त्याच विषयी आज जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. त्याचं झालं असं की काही वादातून 3-4 जणांनी खून केला असं वाटणारी ही घटना वेगळ्याच वळणावर गेली आणि पोलिसांनी अटक केली ती साऊथचा सुपरस्टार Darshan Thoogudeepa याला. आता या खुनाचा आणि सुपरस्टार दर्शन याचा काय संबंध असं तुम्हाला वाटलंच असेल, पण थोडं थांबा, त्याची मेन स्टोरी पुढे, अगदी साऊथच्या चित्रपटासारखी. ज्याचा खून झाला तो साऊथ म्हणजेच कन्नड इंडस्ट्रीतला सलमान खान म्हणवला जाणारा दर्शनचा जबरा फॅन होता. त्याचं नाव होतं रेणुका स्वामी. साऊथमध्ये चित्रपटांची वेगळीच क्रेज आहे. चाहते केवळ फिल्म स्टारवरच प्रेम करत नाही, तर अनेक जण त्यांची देवाप्रमाणे पूजाही करतात. असाच कन्नड इंडस्ट्रीतील चॅलेंजिंग स्टार म्हणून ओळख असणाऱ्या दर्शनचाही एक जबरा फॅन होता, रेणुका स्वामी. पण असं काय झालं की दर्शननं आपल्याच फॅनचा खून केला, तोही अतिशय निर्घृण पद्धतीने? तेच जाणून घेण्यासाठी थोडं मागे जाऊया. दर्शनच्या पत्नीने काही दिवसांपूर्वी दर्शन सोबतचा एक फोटो सोशल मीडियावर पोस्ट केला होता, परंतु हा फोटो दर्शनची गर्लफ्रेंड असलेल्या पवित्रा गौडा हिला काही रुचला नाही. पवित्रा गौडा ही स्वतः सुद्धा एक स्टार आहे. तिनं लगेचच दर्शन सोबत आपला फोटो पोस्ट केला. यावरून दर्शनची पत्नी आणि त्याची गर्लफ्रेंड यांच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून वादावादी सुरू झाली. पण यात नाव खराब होत होतं ते दर्शनचं. हे काही रेणुका स्वामीला पटलं नाही. त्यानं पवित्राच्या प्रत्येक फोटोला अश्लील शब्दांत कॉमेंट करणं सुरू केलं. तसंच दर्शनची बायको असताना तू त्याच्या आयुष्यात असणं फार चुकीचं असल्याचंही तो तिला वारंवार सांगत होता. रेणुका स्वामीच्या या अश्लील कॉमेंट्सला सुरुवातीला पवित्रानं इग्नोर केलं, पण त्यानंतर हे प्रकरण वाढत गेल्यानं तिनं याची तक्रार दर्शनकडे केली. त्यानंही त्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण काही उपयोग होईना. शेवटी दर्शननं रेणुका स्वामीचा काटा काढण्याचा भयानक कट रचला आणि त्यानं ही सुपारी दिली ती आपल्या एका फॅन क्लब चालवणाऱ्या डाय हार्ट फॅनला. थोडक्यात त्यानं एका फॅनची सुपारी दुसऱ्या फॅनला दिली. त्यानंतर कट रचण्यात आला. त्या फॅन क्लबमधील काही जणांनी रेणुका स्वामीचा पाठलाग करून त्याचं अपहरण केलं. ठरल्याप्रमाणे त्याला एक गॅरेजमध्ये नेलं. तिथं दर्शन आणि त्याची गर्लफ्रेंड पवित्रा उपस्थित होते. त्यांनी रेणुका स्वामीला जबरदस्त मारहाण केली. इतकंच नाही तर पोस्टमॉर्टम रिपोर्टमधून काही धक्कादायक गोष्टी समोर आल्यात. रेणुका स्वामीचं नाक आणि जीभ कापण्यात आली होती. त्याच्या शरीरातली जवळजवळ सर्वच हाडं मोडली होती. त्याच्या खोपडीलाही फ्रॅक्चर होतं.
रेणुकास्वामी ज्याला देव समजत होता त्यानंच त्याचा असा निर्घृण खून केला होता. आता राहिला प्रश्न तो पोलीस दर्शन आणि त्याच्या गर्लफ्रेंड पवित्रापर्यंत कसे काय पोहोचले? जसं मी आधी सांगितलं की रेणुका स्वामीची डेड बॉडी सापडल्यानंतर काही जणांनी येऊन आपण खून केल्याची कबुली दिली होती. मॅटर तिथेच क्लोज होणं अपेक्षित होतं, पण पोलिसांना हा घडला प्रकार काही पचला नव्हता. त्यांनी आपला तपास सुरूच ठेवला होता. ज्यांनी आत्मसमर्पण केलं होतं त्यांना पोलिसी खाक्या दाखवल्यावर एक एक कडी उलगडत गेली. या खुनात एक गोष्ट कॉमन होती, ती म्हणजे ज्याचा खून झाला आणि ज्यांनी खून केला ते दोघेही दर्शनचे जबरा फॅन होते. त्यामुळे पोलिसांनी त्या दिशेनं तपास सुरू केला आणि समोर आलं एक भयानक वास्तव. सध्या दर्शन आणि त्याची गर्लफ्रेंड पवित्रा हे पोलीस कोठडीत आहेत. या प्रकरणातून एक गोष्ट प्रखरतेनं जाणवते, ती म्हणजे सध्या सोशल मीडिया अत्यंत खतरनाक झाले. समोरच्या व्यक्तीच्या पर्सनल आयुष्यावर पुरेशी माहिती नसताना अश्लील कॉमेंट्स करणं रेणुका स्वामीच्या जीवावर बेतलंय. तर ही होती साऊथच्या मर्डरची स्टोरी, एका हिरोची खऱ्या आयुष्यात विलन बनण्यापर्यंतची. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.